नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चिलापी मासा फ्राय बनवणार आहोत. बाहेर गाड्यावरती मिळते तशी, दिसायला पण तशीच आणि खायला पण तीच चव, एकदम चविष्ट, साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया.
तर आपण इथे घेतलेला आहे चिलापी मासा, एक किलो चिलापी मासा घेतलेला आहे. अशा प्रकारे कट केलेला आहे आणि असे खाचा मारून घेतलेले आहेत. तर याचे डोळे, पंख वगैरे काही काढलेले नाही, असंच अखंड मासा आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. तर त्यासोबत घेतलेला आहे आपण आलं लसणाची पेस्ट, एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, हळद, धन्याची पावडर, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि लिंबू. तर आता आपण मसाला तयार करूया मासा फ्राय करण्यासाठी. तर अशा प्रकारचं टोपलं घेतलेलं आहे मी, तर यामध्ये पीठ टाकून घेते. तर इथे आपण घेतलेलं आहे मैद्याचं पीठ, यामध्ये टाकून घेऊया. मैद्याचं पीठ टाकून झालं की यामध्ये टाकून घेऊया कॉर्नफ्लॉवरचं पीठ, त्याचसोबत टाकू चवीनुसार मीठ, धने पावडर टाकून घेऊया, दोन चमचे धने पावडर टाकू, थोडीशी हळद, लाल तिखट, तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चवीनुसार टाका. यामध्ये टाकून घेऊया आलं लसणाची पेस्ट, आलं लसणाची पेस्ट भरपूर टाकायची. तर यामध्ये टाकून घेऊया लिंबाचा रस, लिंबाचा रस एक, तर इथं एक लिंबाचा रस आपण ओतून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊ. तर इथे मी फूड कलर घेतलेला आहे, थोडासा फूड कलर आपण लाल कलर टाकून घेऊया आणि पाणी ओतून घेऊ. पाणी ओतून घेऊन हे सर्व पीठ मिक्स करून घेऊ आपण.
जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही, ग्रेव्ही टाईप आपल्याला हा मसाला तयार करायचा आहे. तर इथं मी अजून थोडंसं पाणी टाकून घेते आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि हे मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सलग अशा टाईप आपल्याला हा मसाला फिश फ्राय करण्यासाठी करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय एकदम असं मस्त असं आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे मसाला. तर आता यामध्ये टाकायचे आहेत मासे. तर अशा प्रकारे मासा मसाल्यामध्ये बुडवून घ्यायचं, जेणेकरून आतपर्यंत मसाला भरला जातो. तर अशा प्रकारे आपण हा मसाला भरून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे आपण बाकीच्या सर्व चिलापी माशांना मसाला लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व मसाला लावून घेत आहोत. तर बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपलं तेल पण तापलेलं आहे. एक एक करून आपण हा मासा तेलात सोडून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तव्यामध्ये तेल ओतलेलं आहे आणि हा मासा तेलात सोडून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कढईमध्ये तेल टाकून हा मासा तळू शकताय. तर मी इथं लोखंडाचा तवा घेतलेला आहे आणि त्यामध्येच मासा तेलात सोडलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर मासा तव्यामध्ये टाकताना आपल्याला गॅस मोठाच करायचा आहे आणि एक दोन चार मिनिट तरी आपल्याला हा मासा असंच ठेवायचा आहे, पलटायची गडबड करायची नाही. खालची बाजू छान फ्राय झाले की मग वरच्या बाजूने आपण पलटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे उलथनच्या सहाय्याने आपण वरच्या बाजूने तेल सोडत आहोत, तुम्ही बघू शकताय. तर खालची बाजू आपली छान अशी फ्राय होत आलेली आहे. तर चमच्याच्या सहाय्याने आपण हा मासा अलगद असं हलवून घेऊया.
आणि पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा मासा पलटून घेतलेला आहे. दुसरा मासा अशाच प्रकारे आपण पलटून घेऊया. तर दिसायला पण एकदम मस्त, कलर पण किती भारी आलेला आहे तुम्ही बघू शकता. एकदम बाहेर गाड्यावरती मिळतो तसा इथं आपला माशाचा कलर आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात इथं आपला मासा तव्याला चिकटलेला नाही, एकदम दोन्ही बाजूने छान आपण फ्राय करून घेत आहोत. पलटून झाले की आपल्याला गॅस थोडासा मध्यम करायचा आहे आणि ही मासा दोन्ही बाजूने आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कमीत कमी पाच ते सहा मिनिट आपण हा मासा फ्राय करून घेऊया, जेणेकरून आतली बाजू पण आपली फ्राय होईल माशाची. तर इथं बघू शकताय तुम्ही मस्त असा आपला मासा फ्राय होत आलेला आहे.
तर चमच्याच्या साहाय्याने हा मासा थोडासा फिरवून घेऊया. तर तुम्हाला हा मासा फ्राय करायचा पूर्ण दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर मस्त असं आपण आता खालची बाजू अजून एकदा फ्राय करून घेऊया. तर दोन्ही मासे आपण पलटून घेतलेले आहेत आणि दोन्ही बाजूने फ्राय करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर एकदम कडक इथं आपले मासे तयार होत आलेले आहेत, कलर पण एकदम मस्त आलेला आहे. तर अशा प्रकारे हा मासा आपला तळून होत आलेला आहे, तर काढून घेऊया. दिसायला पण मस्त एकदम कलर पण छान आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे मासा आपण काढून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बाकीचे मासे पण आपण तळून घेऊया. तर या पण मासाला आपण राहिलेल्या मसाला लावून घेऊया. सर्व आपण मासा मसाल्यामध्ये बुडवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. दोन्ही बाजूने आतपर्यंत आपण हा मसाला भरलेला आहे. तर हा मासा आपण आता तव्यामध्ये सोडणार आहोत तेलामध्ये. तर अशा प्रकारे आपण सर्व मासे तळून घेऊया. तर आपला हा मासा टाकून झालेला आहे. मगाशी कसं तळलं होतं तसंच हा मासा आपण फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा आपला मासा तळून होत आलेला आहे आणि कलर पण एकदम मस्त दिसतोय. जसं बाहेर गाड्यावरती मिळतोय तसं इथं आपला घरगुती पद्धतीने आपण हा मासा फ्राय केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. कोणत्याही जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही. आणि तेलात सोडताना गॅस मोठा करायचा, सोडून झाले की गॅ मध्यम गॅसवरती आपण हा मासा फ्राय करून घेत आहोत, तुम्ही बघू शकताय.
तर इथे आपले मासे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तर अशा प्रकारे काढून घेतलेला आहे ना मस्त असा आपला मासा चविष्ट आणि कडक असा तळून तयार झालेला आहे.
कलर पण बघू शकताय तुम्ही, एकदम गाड्यावरती मिळतो तसा इथं आपला घरगुती पद्धतीत मासा तयार झालेला आहे, चिलापी मासा फ्राय. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.